शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीची मागणी आता तीव्र होतीये. कर्जमाफीसाठी हिंगोलीमध्ये पंचेचाळीस ग्रामपंचायतींचे ठराव सुद्धा मांडण्यात आलेले आहेत. हेक्टरी चाळीस हजार रुपये आर्थिक मदत देण्याची सुद्धा मागणी केली जाते. मागणीचा ठराव राज्य शासनाकडे पाठवण्यात आलेला आहे. राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या अभूतपूर्व नुकसानीनंतर शेतकरी आता पूर्णतः उद्ध्वस्त झाल्याचं चित्र आहे आणि त्यांच्यासाठी संपूर्ण कर्जमाफी आणि भरीव आर्थिक मदतीची मागणी आता तीव्र होऊ लागली. हिंगोली जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी संपूर्ण कर्जमाफीसाठी शासनावर दबाव वाढवलेला आहे. संपूर्ण कर्जमाफी आणि हेक्टरी चाळीस हजार रुपये आर्थिक मदत देण्याच्या मागणीचा ठराव घेऊन तो राज्य शासनाकडे पाठवलेला आहे. दरम्यान उद्धव ठाकरेंनी सुद्धा शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी अशी मागणी सरकारकडे केली आहे. शिवाय हेक्टरी चाळीस हजार रुपये न दिल्यास शेतकऱ्यांसोबत आता रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा कडक इशारा सुद्धा सरकारला दिलाय. अधिकची माहिती जाणून घ्या तर राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, हिंगोलीमध्ये पंचेचाळीस ग्रामपंचायतींचे या संदर्भातले ठराव समोर येत आहेत. दुसरीकडे ठाकरेंनी सुद्धा इशारा दिलेला आहे. सध्या काय स्थिती आहे?
राज्य सरकारनं म्हणजे आत्ताच्या सत्ताधारी घटक पक्षांनी निवडणुकीच्या दरम्यान असं म्हटलं होतं की आम्ही संपूर्ण कर्जमाफी करू. आता तोच भाग लोकांनी पुन्हा मांडायला सुरुवात केली की तुम्हीच म्हणाला होतात की आम्ही कर्जमाफी करू आणि आता ती वेळ आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री स्पेशली देवेंद्र फडणवीस आणि अर्थमंत्री अजित पवार जेव्हा इथे होते तेव्हा लोक हेच प्रश्न विचारत होते की आता कर्जमाफी कधी मिळेल. साधारणपणे चाळीस टक्के भूभागात महाराष्ट्रातल्या महापुराचा फटका आहे. जवळपास तेवीस ते चोवीस लाख शेतकऱ्यांना त्याचा फटका बसलाय आणि आता फक्त खरीपच नाही तर रबी पण संकटात आहे, कारण आता पाऊस अजूनही सुरूच आहे आणि तो केव्हा थांबेल, प्रत्यक्षात रान कधी तयार होईल आणि रबीची कधी पेरणी होईल सांगता येत नाही. अशा वेळेला संपूर्ण कर्जमाफी देऊन संभावित ज्या आत्महत्या होत आहेत किंवा लोक मानसिकदृष्ट्या जे खचलेत ते थांबवावं असं सर्वसामान्य शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. अर्थशास्त्राच्या दृष्टीनं त्याची वेगळी मांडणी होऊ शकते, पण आधीच राज्य सरकारनं अशा पद्धतीची निवडणुकीच्या प्रचारादरम्यान स्वतःच घोषणा केलेली असल्यामुळे आता ती मागणी जोर धरते. हे झालं सर्वसामान्याचं. राजकीय पातळीवरती विरोधी पक्ष सुद्धा हीच मागणी करतायत. उद्धव ठाकरे असतील, हर्षवर्धन सपकाळ असतील, आज जयंत पाटील बीडच्या दौऱ्यावरती आहेत, रोहित पवारांनी पण हीच मागणी केली आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांना या संदर्भामध्ये भेटून ही मंडळी निवेदन देणार आहेत आणि म्हणून आता संपूर्ण कर्जमाफीची मागणी पुन्हा जोर धरते आहे. काल मुख्यमंत्र्यांनी राज्य देशाचे गृहमंत्री अमित शहा जे राष्ट्रीय आपत्ती निवारण प्राधिकरण आहे त्याचे प्रमुख आहेत, त्यांनाही भेटून महाराष्ट्रासाठी मोठी सढळ हस्ते मदत करा अशी मागणी केली. पण ती सढळ हस्ते मदत म्हणजेच कर्जमाफी असं सर्वसाधारण चित्र आता ह्या पूरग्रस्त भागामध्ये तयार झालंय आणि म्हणून कर्जमाफीसाठी आता जोर वाढताना दिसतोय आणि तो एक अप्रत्यक्ष दबाव सरकारवरती असेल की एक मोठं पॅकेज किंवा एक मोठी कर्जमाफी सरकारला द्यावी लागणार आहे. अर्थात पैसे आहेत त्या सरकारकडे, हा एक वेगळा भाग आहे. ऋतुजा,
सध्याची स्थिती पाहता आणि ही मागणी पाहता या संदर्भातली घोषणा सरकार करणार का आणि कधी करणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.